तर आता आलो आम्ही माळावर गुरं घेऊन. गुरांना मा गवत टाकायचंय. राधा पण आले. राधा आंघोळ केली नाही का तू अजून? नाही. राधा राधा राहिली आंघोळीची.
बापू का पळतो तिला?
बापूने गाई आणली.
चल जाऊ तिथं की तिकडे चल.
तर आता गवत काढायचं डाळिंबीतलं आणि गवत टाकायचं गुरांना.
तिथं नाही वर बांधायला की तिथं तिकडे
तिकडे बांधायचं.
काय
बांधलं इथं रस्त्याच्या कडेला.
तिकडे
म्हैस कशी गवत खाते बघा.
तिथं बांधा ते
इथं तिथं जवळच बांधा, खात असले तर तेवढं खाऊ द्या. आले बघा. काय बघ लय ओढते त्याला, येसन घालावं लागते आता.
धर बापू वर आणि त्याला मागं
राधा हान माग ना. इथं गवत टाकलंय गुरांना काढून. सगळ्याला एक एक पेंडकं गवत झालंय टाकून. आता वाजले दहा. तर निघायचं घरी आता. लेकरं खेळते तिथं. चला नमस्कार मित्रमंडळींनो. तर बसलोय आम्ही, जेवण वगैरे सगळं झालंय, कामं झाले ती. दहा वाजले ते. गुरं माळावर बांधून आलोय आणि वैरण टाकून आलतो आणि जेवण केलं आणि बसलो आता झोक्यावर. आता काय काम करायचं आहे?
ड्रिप जोडायची. चला
आता माळावरची ड्रीप जोडायची घेवड्याला.
केवढ्याला
घेवडा उगून आलाय का चांगला?
एक नंबर दिसायला लागलाय.
होय.
चला ड्रीप जोडू म्हणजे औषध सोडायला.
हां बरं, आता जायचं ड्रीप जोडायला आम्ही.
डाळिंब
बघा कोणाशी आले ते काय लय ड्रीप जोडायचं सामान पिशवीत.
बरं बरं का बारका घ्यायचं, बारका घेऊ, मोठा नको घेऊ.
हां कसं तुम्ही मग तसं घ्या. बारका आहे का तिथं? घ्या मग बारका खोऱ्या. खोऱ्या कशाला पण?
उकरायला कुठल्याला
हां तर ड्रीप जोडून घेतो ते एवढी.
बघ कसला उगवला.
चांगला उगवला घ्या. घेवडा बघू कसा उगवलाय.
पाच पाच पानं झाली याला.
पाच पाच. हा ह्याला फाउंडेशन पण करावं लागेल.
करायचं की होय, फाउंडेशन करायचं कैचीच लय उंची करायचं नसतं याचं, एवढं उंची करायचं.
हा तेवढं.
हा मग आपल्याला थोडा यावं लागेल.
हां ड्रीप जोडून घेऊ आता. चालू हुडकायला तिकडं मातीवरनं गेली त्याच्यामुळं काढावं लागतंय उकरून जरा.
वाल काढायला, वाल फिरवायला पाहिजे. मोठा पाहिजे.
हम्म
संध्याकाळी लाईट लावलं पाणी सोडायला, मग सगळं नसलेलं चांगलं.
मग काय पावसानं जिकडं तिकडं सगळाच उगवलंय आता.
गवत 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 सगळं वैताग आलाय. तुला लावले उघडलं नाही कोणाची
काय माहित आता बघावं लागेल.
हे उघडली ठीक आहे.
उगवली की अहो उगवली किती काय बारीक बारीक आहे, एक एक पानावर आहे. खालचा वाल फिरवाय सांगितलं त्यांनी, खालचा वाल फिरवून येते आता. ऊन पण भरपूर पडले, उन्हाच्या आधी कामं करून घ्यायची. दहा अकरा वाजता ऊन पडतंय आणि परत संध्याकाळनं आभाळ येते, पाऊस येतोय. मग लवकर लवकर कामं करून घ्यायची सगळी. पण शेतकऱ्याची कामं काय संपत नाही, ती किती कामं टाईम पुरत नाही शेतकऱ्यांना कामं करायला. चला वाल फिरून येते आता. आमच्या इथल्या शेजारची म्हणजे चुलत सासऱ्याची बाग कसली बघा, चुलत दिरांची डाळिंबीची बाग आहे. त्याला डाळिंब कसली मोठी मोठी लागली तुम्हाला दाखवते आता. कसलं मोठं झालंय आणि लाल भडक झालंय असं.
त्यांनी गेले ते खाली वाल फिरवायला. आणि डाळिंबीच्या बागाला खूप कष्ट लागतं करायला, डाळिंब आणायला. चला वरनं जोडते ते ड्रिपा आणि इकडं मी खाली ड्रिपवरती दगड ठेवत आली इकडं. झालं एक दीड तासाचं काम आहे अजून, तेवढं झालं की झालं. मग अशी ओढून चांगली पिट्ट ताण द्यायचं थोडा, म्हणजे ड्रीप व्यवस्थित आपली सरळ राहते. बघ कशी सरळ राहिली ड्रीप, म्हणजे बरोबर जिथं घेवडा आहे तिथं बरोबर पाणी पडतंय. आणि हे कसं थोडे दिवस काळं रान दिसतं, अजून आठवडाभराने चांगलं हिरवगार रान दिसणार आहे आता, कारण का घेवडा चांगला आला आहे आपला. आणि पाच पाच पानावरती आला घेवडा. झालं आपलं, म्हणजे ड्रीप जोडली. कुठं कुठं चिळकांड्या लागल्या त्याच्या लांबलचक, ते आता नीटनेटकं करायचे त्या. आणि सगळी ड्रीप जोडून झाली आता आपली. मग पाणी पण सोडलं ड्रीपला. आता निघाले वरच्या कडेला, तिकडं तिकडं काहीतरी काम आहे, बोलवलं त्यांनी. हां लावली लावली, हेच नाही इकडं राहिले ते. हा आठ वळी लाग, एक पुडी लागते अजून. तुटाळी झाली इथपर्यंत लावून झाली तुटाळी. इकडं राहिले आठ वळी राहिले त्या तुटाळीच्या, तेवढं पण लावून घ्यायचं म्हणजे सगळं सारखं बी दिसतंय आपल्याला. तरी झालं सगळं सारखं, एवढी काय तुटाळी नाही झाली पावसामुळं. लावल्यानंतर पाऊसच पडला होता दुसऱ्या दिवशी. इथं पाईपलाईन लयच खाली असल्यामुळं उकरावं लागतंय म्हणजे ना.
उपसा निघलं का हे तुकडा उपसा निघाला खाली नाही का?
हां खाल्लंच निघला का? अगं बाई, आता लय उकरावं लागन.
थोडं लय ना.
होय मुंग्या आहे त्या अजून. इथं देवीच्या समोरच आहे, थोडं तरी बरंच उकरावं लागतंय की. खाली पाईप बघा
पाणी पाहिजे तिथे.
पाजरतंय.
उकळा लागले.
हां हो लगेच ओळखा येते. इथं उकळी फुटल्यावर झालंय, तिथं आहे जोडायचं आपल्याला.
जोडला
नाही ग, ते चवलंय नाही सगळं.
नाही का? होय, गवलं तर म्हणाल
आत्ता वाटतंय जोडले मला काय नाही.
बघा, नाही तर नीट जोडा.
आज पाणी असं जायचं खाली.
काय करता आता ती?
पाणी काय इथलं मनाने आटून की पाणी
होय,
पाणी आतलं बसले ना काय आपल्याला.
आता खड्यातलं पाणी झिरपत आहे.
ह्याला जोडच झेंडरचा झेंडर तिथलं एक आपल्याला लक्षात येतंय बसले नाही.
जोडा. हो का, धरा जॉईंडर.
मुलीला पाणी पडतंय.
हम्म, ड्रीप जोडून झाली, ड्रीप जोडून झाली आता आपली.
झाडा लागलेला आंबा बरं का.
तर इथं माळावर आंब्याची झाडं लावली होती, त्यांची बुडं साफ करायला चालू आहेत आपले. साफ करते त्यांनी. मागची दोन ते दोन झाड झाले ते.
कशाचं बी आहे का?
थांबा म्हणला बघा.
बसवळ्याचं बसवळ्याचं बी पडले खाली.
ओके, आहो गोसावळं लावलं होतं गेल्या बारीच्या नाही तर.
त्याचं बी पडले
हां, बी गोसावळं भोपळं.
बसावळं आहे बी
हां, ते गोसावळाच आहे.
बीज आहे त्याचं.
होय अहो.
ते नीट करून घेऊ हिला तणनाशक मारून त्याला येतील म्हणा याला चांगला
बर, चालू आहे साफसफाई करायला. पुढं ड्रीप पण जुळली वाटतं.
जुली याला. हा झाड राहणार चांगली करणार रानदी.
हां, पण जळ काय काय जळाले त्या.
काय पाण्यावर काय दुष्काळ पडल्यावर का
हा
दुष्काळ पडल्यामुळे जळायला लागली. आता पाऊस पडला आता आळी नीट पाणी लावा पाहिजे ना.
हां, हम्म. शाळा सुटली वाटतं पोरांची. बाल्या आला असेल घरी आता.
तो रान तुळशीला किती उगवले हो.
कसली असते रानतुळस? ते ठेवा इथं बस.
हो रान तुळस आहे
कुठली ती आहे काय?
वाजू किती तुळशीचं वास येतो.
होय की. हां, ती काय त्याला ही पण लागले वर, काय म्हणते त्याला, मंजुळावणी. मुडं साफ करून घेऊ आता एवढी.
तर इथं झाडं हे करताना स्वच्छ करताना बडं झाडांची, तर इथं आम्हाला दिसलाय गांडूळ. हे बघा, शेतकऱ्याचा मित्र असतो गांडूळ. गांडूळ हा रान भुसभुशीत करतो. आपली सगळी कामं झाली ती आणि बुड साफ करून आलतो घरी. तर आता चालू खाली मिरची लो रोटरायची वाटतं. तर चार बोधाला ड्रीप राहिली, ती ड्रीप काढायची. तर जाता जाता दाखवतो तुम्हाला आपण उडीद पेरलं होतं ते उगवलाय का बघू. उडीद उगवलाय चांगला, काकरीच्या काकऱ्या उडीद उगवलाय. इथं बघा कुत्री का काय रात्रीच्याला पळाले ते, कुत्रीच पळाली ती का लांडगं काय माहीत नाही, पण पळाली ती कुत्री का लांडगं. त्यांच्या निशाण आहे ती पायाची, इकडे असे इकडे तिरपी तिरपी गेलेली त्या गिनी गोलात. आणि आपला उडीद चांगला पे उगवलाय, पेरलं तसं उगवतंय. काकऱ्याच्या काकऱ्या दिसते ते चांगल्या. चला आता खाली जाऊया आणि ड्रिप काढू. तेवढी ड्रिप काढून झाली, तेवढी ड्रिप काढून झाली की मग आपल्याला थोडं जरा रोटरायची मिरची म्हणल्यावर मिरची तोडून घेतो हिरवी जरा थोडी. आणि गवत पण यायचं ते साईडचं बांधायचं कडचं. बघा कुत्री कशी बसली ते गार सावलीला आंब्याच्या, गार लागते खालनं पण जमीन गार, वरनं पण सावली गार. खुशाल निवांत ठेवून दिली कुत्र्यांनी, झोपले ते. चला खाली आता पटापट. साडेबारा वाजले ते, ऊन भरपूर पडले. भुईमुग आपला कसा दिसतोय बघा हिरवागार. इकडं मिरची रोटराय चालू आहे. मागा जरा पाऊस आलता चिरचिर, पण घरी गेलतो जरा. आणि इकडं बघा रोटरमध्ये सगळं मिरचीचं अडकून बसायला लागले, ते काढायचं चालू आहे. राधा आत्ता झाली शाळेत ना, लय चिखलावून झाले की हो, बँड झाले, चिखल अडकलाय,
ओलं रान आहे ना,
ओला आहे रान जरा. खाली बस ना.
बँडा म्हणून बसलं.
कशामुळं?
ओलं रान आहे.
बाबा काय करायचं? ठोकायचं घालायचं साबण.
आणि कडा माझा फोटो काढ काय चांगला माझा फोटो.
आली आता शाळेत ना, हाय का नाही दादा? आणि खाली आली का डायरेक्ट पप्पा कट? होय. अभ्यास केला का अगं? काय शिकवलं होतं आज?
बॉक्सची वही, त्या रेषेच्या वही, ए फॉर ॲपल, अजून वन टू.
शिकवलं का?
हा.
बर, चला तिकडं, चल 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 चल.
असं.
इथं लेकरांचा खेळ चालू आहे आंब्याखाली. काय केलं आप्पा?
घर नाही, मंदिर.
घर होय, मंदिर केलंय म्हणताय. फरशा आणि मातीचा खेळ केला.
आणि ह्याच्या गणपती दोन
होय. खेळ चालू. संध्याकाळचे सात वाजलेत आणि निसर्ग बघा किती छान असं दिसायला लागलंय. बघा किती सुंदर असं वातावरण दिसायला लागलंय आपल्याला. तर मी खाली चालले त्यांना पाणी घेऊन. जाता जाता दृश्य दिसलं ते दाखवा वाटलं मला तुम्हाला, त्याच्यामुळं पक्ष्यांचा किलबिलाट आणि आभाळ बघा कसलं आलंय, थंडगार असं वारं सुटलंय.